झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. धुळे शहरातील स्वामीनगर परिसरात धाडसी घरफोडी, 1 तोळे सोने आणि रोख रकमेसह दुचाकी लंपास. धुळे शहरातील नकाणे रोड परिसरातील स्वामीनगरात धाडशी घरफोडीची घटना समोर आली आहे. यात चोरट्यांनी 1 तोळे सोन्यासह 25 हजारांची रोकड आणि चक्क दुचाकीच लंपास केली आहे. धुळे शहरातील स्वामीनगरात पिंपरी चिंचवड येथील नगरसेवक देविदास पाटील हे वास्तव्यास आहेत. काही कारणास्तव महिन्याभरापासून कामानिमित्त हे कुटुंबीय पुण्यात होते. काल मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या धुळे येथील राहत्या घरात चोरट्यांनी दरवाजा तोडून प्रवेश केला. यावेळी त्यांनी कपाटातील 1 तोळे वजनाचा सोन्याचा हार, 25 हजारांची रोकड चोरली. धक्कादायक बाब म्हणजे जाताना अंगणात लावलेली दुचाकी नंबर प्लेट काढून चोरट्यांनी पळवून नेली आहे. आज सकाळी पाटील यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसल्याने शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी देविदास पाटील यांच्या नातेवाईकांना यासंबंधी कल्पना दिली. त्यानंतर घटनास्थळी दाखल झाल्यानंतर ही घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. या घटनेसंदर्भात घरमालक देविदास पाटील आणि पराग ठाकरे यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. तसेच श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले. अतिशय गजबजलेल्या वसाहतीत अशी चोरी होणे ही अत्यंत गांभीर्याची बाब आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.